शुक्राचं गोचर धनु राशीमध्ये वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत होणार आहे. तर आज त्यामध्ये आपण प्रेम, विवाह, पैसा, सौंदर्य, लक्झरी लाईफ यावरती होणारे परिणाम या गोष्टींवरती आपण आज डिस्कस करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही लाईव्ह शेवटपर्यंत तुम्ही नक्की थांबा. आज आपण पाहणार आहोत की बारा राशींवरती शुक्राचे परिणाम कोणते कोणते होणार आहेत आणि त्यावरती कोणते कोणते उपाय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण आज पाहणार आहोत. आज लाईव्हमध्ये आपण क्वेश्चन आन्सर पण घेणार आहोत. लास्टचे पंधरा मिनिटं आपण क्वेश्चन आन्सर घेणार आहोत. तर कमेंट करा, तुमचे नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण या गोष्टी तुम्ही कमेंट करा. आज लाईव्हमध्ये आपण लास्टचे पंधरा मिनिटं सेशनमध्ये प्रश्नांची उत्तरं, तुमची कुंड फ्री कुंडली रीडिंग पण पाहणार आहोत. तर आज आपण घेऊया मेष राशीचं राशीफळ. तर मेष राशीचा शुक्राचा परिणाम धनुराशीमध्ये गेल्यावरती भाग्य भाग्योदय वाढणार आहेत, प्रवासाचा योग चांगला येत आहे आणि प्रेमामध्ये स्पष्ट स्पष्टता जाणवत आहे शुक्र धनुराशीमध्ये गेल्यावरती. आणि उपाय, शुक्रवारी पांढरे कपडे घालून ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्याने मेष राशीवाल्यांना त्याचा चांगला परिणाम भेटेल, लक्झरी लाईफ अनुभवता येईल. वृषभ राशी, वृषभ राशीवरती होणारा परिणाम, आर्थिक लाभ होऊ शकतो, सासर सासरवाडीकडून मदत होण्याची शक्यता दाखवत आहे आणि गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तर वृषभ राशीसाठी उपाय असा आहे की दही आणि साखर दान करा तुम्ही, दही आणि साखरेचं दान करा. मिथुन राशी, मिथुन राशीचा शुक्र धनु राशीमध्ये गेल्यावरती होणारा परिणाम, विवाहाच्या चर्चा तुमच्या सुरू होऊ शकतात, विवाह स्थळ तुमच्या येऊ शकतात किंवा एखादी मैत्रीण वगैरे लाईफमध्ये येऊ शकते, या मित्र वगैरे आयुष्यामध्ये येऊ शकतो. विवाहाच्या चर्चा होण्याची शक्यता जास्त दाखवत आहे आणि नातेसंबंध सुधारतील, फॅमिली लाईफ पण चांगली सुधारेल, अडचणी कमी होतील आणि कामे मार्गी लागतील. तर शुक्र धनु राशीमध्ये मिथुन राशीवरती होणारा परिणाम हा त्याच्यावरती उपाय, जोडीदाराला तुम्ही पांढऱ्या वस्तू किंवा पांढरे तीळ हातामध्ये देऊन त्यांना नमस्कार केला तर तुमचे विवाह लाईफ चांगली राहील. कर्क राशीवरती शुक्र धनु राशीत गेल्यावरतीचा परिणाम, आरोग्यावरती थोडं लक्ष ठेवावं लागेल. आरोग आरोग्याविषयी तुम्हाला थोडेसे सतर्क राहण्याची गरज आहे आणि कामाचा ताण पण तुमचा वाढणार आहे. तुमच्या फायनान्शियली गोष्टींवरती पण थोडासा परिणाम दाखवत आहे शुक्र धनु राशीत असल्यावरती कर्क राशीचा. आणि आरोग्यावरती थोडंसं लक्ष केंद्रित करावं लागेल. जास्त करून पोटदुखी, कंबरदुखी आणि जास्त करून मायग्रेशन, डोकेदुखीचा प परिणाम जास्त दाखवत आहे. आणि उपाय असा आहे की शुक्रवारी गाईला हिरवा चारा तुम्ही खायला घाला, जेणेकरून तुमच्या आरोग्याची समस्या कमी होतील. सिंह राशी. सिंह राशीवरती शुक्र धनु राशीमध्ये प्रवेश असेल तर त्याचा परिणाम मी तुम्हाला सांगत आहे. तर त्याचा परिणाम असे की प्रेमामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. क्रिएटिव्ह आयडियाज तुम्हाला येऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तुमचा इन्कम सोर्स पण वाढवण्याची शक्यता दाखवत आहे. आणि चांगले लोक तुमच्या लाईफमध्ये येण्याची शक्यता जास्त दाखवत आहे आणि प्रेमामध्ये यश भेटेल. तुमच्या लाईफमध्ये एखादी मुलगी किंवा मुलगा येण्याची शक्यता आहे सिंह राशीवाले लोकांसाठी. आणि त्याच्यावरती उपाय असा आहे की सुगंधित अगरबत्ती मंदिरात देवा देवीच्या मंदिरात लावा, त्यामुळे प्रेमामध्ये यश तुम्हाला भेटेल. तुळा तूल राशी तुला राशी. शुक्र धनुराशीमध्ये असणारा परिणाम हा आत्मविश्वास वाढवेल तुळा तूळ राशीला आणि बोलण्यामध्ये गोडवा येईल. संवाद सुसंवादामध्ये नवीन काहीतरी नवीन काहीतरी तुम्ही शिकू शकाल आणि सुसंवाद चांगले होतील, तुमचं कम्युनिकेशन चांगलं राहील. आणि जास्त करून त्याच्यासाठी उपाय असा आहे की चांदी वापरा, जेणेकरून तुमचा शुक्र मजबूत होईल आणि चंद्र चंद्रसुद्धा मजबूत होईल. वृश्चिक राशी. परिणाम असा आहे की खर्च वाढण्याची शक्यता आहे. खर्च वाढू शकतो. पैसा जपून वापरा. पैसा येईल पण आणि खूप जाईल पण, त्यामुळे पैशांवरती पैशाची आवक जावकवरती तुम्ही लक्ष ठेवा आणि लक्ष्मी पूजन करा. लक्ष्मीचे पूजन करा, जेणेकरून तुम्हाला शुक्राचा परिणाम चांगला भेटेल. धनुराशी. धनुराशीच्या लोकांना आकर्षण वाढेल आणि नवीन नाती आयुष्यामध्ये येऊ शकतात. नवीन नाती तुमच्या आयुष्यातून चांगलं काहीतरी देऊन जातील तुमच्या आयुष्यामध्ये. आणि गुलाबाचे फूल देवीला अर्पण केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नवीन नात्यांची सुरुवात चांगली होईल आणि नवीन नाती म्हणजे प्रेमसंबंध, किंवा तुमचे मित्रमैत्रिणी हे आयुष्यामध्ये येण्याची शक्यता जास्त दाखवते आणि ते खूप दिवसापर्यंत राहण्याची शक्यता जास्त दाखवते. आणि मकर राशी, मकर राशीवरती परिणाम होणार आहे की मन शांत ठेवा. गुप्त शत्रूंचा त्रास होण्याची शक्यता आहे. गुप्त हितशत्रू तुमच्या आयुष्यामध्ये येतील आणि हितशत्रूं शत्रूंमुळे तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. पण ते हितशत्रू असे दाखवत आहेत की ते तुमच्या तोंडावरती खूप चांगलं बोलतील, पण पाठीमागं तुमचे शत्रुत्व निर्माण करशे करतील आणि तुमच्या कामामध्ये अडचणी अडथळी निर्माण करतील. तर त्यांच्यासाठी उपाय, मकर राशीसाठी उपाय आहे की ध्यान ध्यान करा आणि पांढऱ्या वस्तूंचं दान जास्त करा. पांढऱ्या वस्तूंचं दान केल्याने तुमचे हितशत्रू आणि गुप्त शत्रू शांत राहतील. कुंभ राशी, कुंभ राशीच्या मित्रांना सांगण्यात येते की मित्रांकडून फायदा होण्याची शक्यता जास्त दाखवते आणि तुमच्या खूप इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. गरजू महिलेला दान केल्याने तुमच्या मित्र मित्रपरिवाराकडून तुम्हाला फायदा होण्याची शक्यता दाखवत आहे आणि इच्छा पूर्ण होतील, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. मीन राशी, मीन राशीवरती परिणाम असा होईल की करिअरवरती ग्रोथ होईल. करिअरमध्ये तुमचं नाव प्रतिष्ठा वाढेल, तुमची पद प्रतिष्ठा आणि ऐश्वर वाढण्याची वाढू वाढतील. शुक्र हा लक्झरी लाईफ देणारा ग्रह आहे, त्यामुळे तुम्हाला लक्झरी लाईफ भेटेल. दर शुक्रवारी उपवास करा किंवा फळांचं दान करायला सुरुवात करा, जेणेकरून शुक्र हा तुमच्या राशीमध्ये मजबूत राहील. सर्व राशींचा उपाय आणि आपण ग्रहमांतर पाहिलेलं आहे. तर आज आपण प्रश्न आणि उत्तरांकडे येऊया. तुम्हाला जर पत्रिका पाहण्या पाहिजे असेल, प्री कुंडली रीडिंग पाहिजे असेल तर कमेंट करा तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण. आज आपण मॅरेज लाईफ, मॅरेजमध्ये होणारे डी लग्नामध्ये होणारा उशीर आणि फायनान्शियल प्रॉब्लेम्स, जर तुमच्या काही आर्थिक अडचणी असतील किंवा करिअर, जॉब किंवा रिलेशनशिपमध्ये इश्यू असतील तर आज आपण तुमच्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. तर कमेंट करा तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण. आज आपण लाईव्हमध्ये स्पष्टपणे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं देण्यात येतील. माझ्या सेशनमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुम्हाला तुमची पत्रिका फ्रीमध्ये कुंड फ्री कुंडली रीडिंग पाहायचं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण. आज आपण कुंडलीमध्ये फा तुमच्या लाईफमधल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण आज देणार आहोत. तर आज तुमचं लव्ह मॅरेज होईल की अरेंज मॅरेज होईल हे पाहणार आहेत. लव्हमध्ये म्हणजे नात्यांमध्ये काही कोणते प्रॉब्लेम आहेत का, रिलेशनशिपमध्ये कोणते दुरावा निर्माण झाला असेल किंवा फायनान्शियली प्रॉब्लेम असतील, तुमचं करिअर, व्यवसाय, जॉब ह्या गोष्टी ग्रोथ होत नसेल किंवा करिअरमध्ये कोणताही अडचण असतील, प्रॉब्लेम असतील तर आज आपण पाहणार आहोत.
तुमच्या रिलेशनशिपमध्ये कोणते इश्यू असतील तर त्या गोष्टी आपण आज पाहणार आहोत. कमेंट करा, तुमचं नाव, जन्मतारीख आणि जन्मवेळ या गोष्टी कमेंट करा. कमेंट करा. आज तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटल्या भेटतील.